सातारा जिल्ह्यातील दिवसभरातील टॉप10न्यूज दि. 2 जून 2025. पावर्ड बाय जिल्हा सातारा संचलित जनसेवा सुविधा केंद्र, सातारा. सातारा तालुक्यातील एका निवासी वसतिगृहात आठवी ते दहावी मराठी माध्यम सन 2025-26 या वर्षाकरिता प्रवेश देणे सुरू आहे. विद्यार्थ्यांना गणवेश, पुस्तके, सर्व सुविधा मोफत मिळणार आहेत. तरी कोणी गरजू विद्यार्थी असल्यास आणि त्याला वसतिगृहात प्रवेश घ्यायचा असल्यास त्यांनी 10 जून पर्यंत प्रवेश निश्चित करावा. प्रवेशासाठी 9156865791 या क्रमांकावर व्हॉट्सअप मेसेज करावा. पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावरील सहा पदरीकरणाचे काम करण्याची वाढीव मुदत 16 दिवसानंतर संपणार. अडाणी आणि डीपीडीएन कंपनीच्या भोंगळ कारभारामुळे नागरिकांना मरण यातना. मोठा गाजावाजा करत केवळ 2 वर्षात महामार्गाच्या सहापदरीकरणाचे काम पूर्ण करायची भाषा करणाऱ्या डीपीजन कंपनीला महामार्गाच्या सहापदरीकरणासाठी 17 जून 2025 वाढीव मुदत देण्यात आली आहे. मात्र अजूनही कराडचा उड्डाण पुलाचे केवळ 70%च काम झालं आहे. तर खोडशी, गोटे, पाचवड फाटा, आटके यासह विविध गावाजवळील महामार्गाची कामे 2 ते 3 महिन्यांपासून जैसे ते अवस्थेत आहे. त्यामुळे वाढीव मुदतीत सुद्धा काम पूर्ण होऊ न शकणाऱ्या सब ठेकेदार कंपनी डीपीजन, मुख्य कंपनी अदानीमुळे वाहन चालकांना आणि किती काळ मरण यातना भोगाव्या लागणार, असा संतप्त सवाल उपस्थित होत आहे. कोरेगाव वडूज पारगाव खंडाळा आगार नवीन बसेस पासून वंचित. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या राज्यातील सर्व आगारांना बसेस मिळाल्या असल्या तरी सातारा जिल्ह्यातील कोरेगाव, वडूज व पारगाव खंडाळा या आगारला अद्यापही नवीन बसेस मिळाल्या नसल्याने प्रवाशांमधून नाराजी व्यक्त होत आहे. सध्या सातारा विभागातील 70 बसेस मार्च 2026 पर्यंत स्क्रॅपमध्ये निघणार आहे. त्यामुळे सातारा विभागाला आणखी 150 बसेसची आवश्यकता आहे. जिल्ह्यातील कृषी सेवा केंद्रांवर 12 भरारी पथकांचा वॉच, शेतकऱ्यांची फसवणूक केल्यास दुकानांवर कारवाई. खरीप हंगामासाठी जिल्हा परिषदेसह राज्य शासनाचा कृषी विभाग सज्ज झाला आहे. खरीप हंगामात खते आणि बियाणांबाबत शेतकऱ्यांची फसवणूक झाल्यास कृषी विभागाकडून कारवाईचा बडगा उभारण्यात येणार आहे. जिल्ह्यातील कृषी सेवा केंद्रांवर 12 भरारी पथकांद्वारे वॉच ठेवण्यात येणार आहे. 11वी प्रवेशासाठी जिल्ह्यात 24,189 अर्ज दाखल. माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालयाच्या सुधारित वेळापत्रकानुसार नवीन शैक्षणिक वर्षातील 11वी प्रवेश प्रक्रियेस 3 जून पर्यंत ऑनलाईन अर्ज विद्यार्थ्यांना दाखल करता येणार आहे. जिल्ह्यात आज अखेर 24,189 अर्ज दाखल झाल्याची माहिती माध्यमिकचे शिक्षणाधिकारी धनंजय चोपडे यांनी दिली. 11वीला बायोमेट्रिक हजेरी बंधनकारक, कागदोपत्री कॉलेजमध्ये प्रवेश घेणाऱ्यांची अडचण. नीट, जेईई, सीईटी परीक्षांची कसून तयारी आणि 12वी अभ्यासक्रमाला दुय्यम स्थान अशी सध्या अभ्यासाची पद्धत झाली आहे. त्यामुळेच खाजगी अकॅडमीशी साटेलोटे करून विद्यार्थ्यांना नामधारी प्रवेश देणाऱ्या कनिष्ठ महाविद्यालयांना यापुढे कारवाई सामोरे जाण्याची शक्यता आहे. यापुढे 11वीमध्ये प्रवेश विद्यार्थ्यांची बायोमेट्रिक पद्धतीने हजेरी घ्यावी लागणार आहे. 11वी व 12वी क्रॅश कोर्सच्या नावाखाली सर्वत्रच इन्स्टिट्यूट निर्माण झाले आहे. येथे प्रवेश घेतल्यानंतर ते छोट्या मोठ्या कॉलेजमधील तेथील विद्यार्थ्यांचा प्रवेश दाखवतात, परंतु आता बायोमेट्रिक हजेरीत हे शक्य होणार नाही, त्यामुळे अडचण वाढणार आहे. जिल्हा महिला व बालविकास अधिकारीपदी शिल्पा पाटील यांची नियुक्ती.
V. A. Taware यांची उल्हासनगरला बदली. जिल्हा महिला व बालविकास अधिकारी V. A. Taware यांची बालविकास प्रकल्प अधिकारी उल्हासनगर या ठिकाणी बदली झाली आहे. त्यांच्या ठिकाणी कोल्हापूर जिल्हा परिषदेतील जिल्हा कार्यक्रम अधिकारी शिल्पा पाटील यांची नियुक्ती झाली आहे. जिल्हा परिषदेच्या महिला व बाल कल्याण अधिकारी रोहिणी डवळे यांची पुणे जिल्हा बाल विकास अधिकारी पदावर बदली झाली आहे. त्यांचा कार्यभार तात्पुरत्या कालावधीसाठी बाल विकास प्रकल्प अधिकारी आनंद खंडागळे नागरी यांच्याकडे सोपवण्यात आला आहे. सातारा स्वारगेट धावणाऱ्या ST बसबाबत प्रवाशांच्या तक्रारी. महामंडळाला जास्तीत जास्त उत्पन्न देणाऱ्या सातारा स्वारगेट मार्गावर दररोज सकाळी 11:30 ते 2:30 दरम्यान एकही लालपरी बस उपलब्ध नसते. त्यामुळे प्रवाशांना गैरसोयीला सामोरे जावे लागत आहे. गुरुवारी 3 तास एकही बस उपलब्ध नसल्याने प्रवाशांना बसची वाट पाहत बसावे लागले. तर स्वारगेट बस स्थानकावरही सातारकडे येणाऱ्या आरक्षण केलेल्या प्रवाशांनाही महामंडळाच्या बसचा फटका बसला. बसेसबाबत वेळोवेळी सूचना करूनही दखल घेतली जात नसल्याने प्रवाशांमधून नाराजी व्यक्त केली जात आहे. सैदापूर येथे तरुणाला मारहाण, 10 जणांविरोधात गुन्हा दाखल. सैदापूर, तालुका सातारा येथील सुनील अंबादास राठोड, वय 27 याला लाथाबुक्क्याने तसेच काठीने, पाईपने बेदम मारहाण करण्यात आली. या प्रकरणी 10 ते 12 जणांवर सातारा तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना दिनांक 30 मे रोजी सकाळी 8:30 वाजता सैदापूर येथे घडली. पाचगणी महाबळेश्वर रस्त्यावर भिलार धबधब्यानजीक मातीचा भराव कोसळण्याचा धोका. गेल्या काही दिवसांपूर्वी वळवाच्या पावसाने पाचगणी परिसराला अक्षरशः झोडपून काढले. या पावसामुळे घाट रस्त्यात छोट्या दरी कोसळण्याचे प्रकार घडले आहेत. पाचगणी महाबळेश्वर मुख्य रस्त्यावर भिलार धबधब्यानजीक डोंगरावरील मातीचा रालोडा रस्त्यावर कोसळण्याची भीती निर्माण झाली आहे. यावर प्रशासनाने उपाययोजना कराव्या अशी मागणी वाहनधारकांच्याकडून होत आहे. भुईंज कारखान्याकडे जाणाऱ्या सेवा रस्त्यावर भला मोठा खड्डा. रस्ते अपघातांना आळा बसावा यासाठी स्पीड ब्रेकर बसवले जातात. मात्र भुईंज नजीक सेवा रस्त्यावर असलेल्या स्पीड ब्रेकरच्या पाठीमागे पडलेल्या भल्या मोठ्या खड्ड्यामुळे अपघाताचा धोका निर्माण झाला आहे. या खड्ड्यात अनेक जण पडले असून जखमीही झाले आहेत. त्यामुळे महामार्ग प्राधिकरणाने हा खड्डा लवकरात लवकर भरावा अशी मागणी प्रवाशांकडून होत आहे.
शिक्षणाच्या खाजगीकरणाचा लढा शिक्षकांचा की समाजाचा, याविषयी डॉक्टर विलास खंडाईत, जिल्हाध्यक्ष, कनिष्ठ महाविद्यालय शिक्षक संघटना सातारा यांची घेतलेली मुलाखत अवश्य पहा. व्हिडिओची लिंक कमेंटमध्ये. अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.